मी नेरवला हेर नाईट मध्ये गेलते माझ सोनाला अँगल लागलं होत आमच्या कड दहा हजार सुद्धा खर्चायचे ताकद नव्हते आम्ही असंच आम्ही गेलोत माहिती झाला मला नेरवला नीट ने होते म्हणून दादाने अमेरिकेहून पंधरा लाख रुपये आधी खर्चले आणून ती सहा महिना

तिथं काही सुद्धा कमी नव्हतं व्यवस्था आहे दादा आपले तुम सात पेशंट गेलेले आहेत माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत जोपात्रा कोल्हा गेलेले आहेत त्यांना आपणच कुठलीही के मला हि आली नाही योग्य सिस्टर येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते, होते। तीनदा चारदा एमआरआय केला ही हॉस्पिटल दुसऱ्या मध्ये मला तीन लाख रुपये घेतले होते माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर मजूर करून खाणारा माणूस आहे मग डायरेक्ट मी ईश्वर माळी यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला आणि तिथं फ्रीमध्ये झालं माझं कारण कॅपॅसिटी नव्हती माझी खर्च करण्याची तिथून ओके होऊन आले पेशंट इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले दादा खरं सांगतो मी दवाखान्यात गेलो तुमच्या दवाखाने मध्ये मग आठ दिवस झालं आठ दिवस झालं ऑपरेशन केलं एवढी अवस्था मला समाधान वाटलं काय ही हि जनतेला कळायला पाहिजे काय तुमच्या लक्षात ठेवा आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री सगळं व्यवस्थेशीर आहे मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आलोय फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं तुम्हाला तुमची गाठ घेणार मी काय एवढं माझ्या गलती झाली काय काय नाही मी व्यवस्थित शिर आलो तिथून आणि जनतेला एकच सांगणार सगळ्याला हीच माझ बोलणं तुमचं कुणी बी आजारी राहू द्या आता ही माझी बहीण आहे हा कुणी बी आजारी पडू द्या तिथं जावा दहा रुपये लागत नाही का एवढं माझी प्रतीक्षा आहे एवढं करा का, हे जे आहे का जण निबर उभं यांच्या पाठीशी हा माझं अलग लक्ष